झाले आणि दिवाळीसाठी खास ऑर्डर आहे पैठणी, एक पैठणी म्हणून मी व्हिडिओ पण टाकला होता. कसं वापरलंय, कशाला किती वेळ लागतं हे डिटेल मी सांगायला लागले, ते लक्ष देऊन ऐका. रेट विचारलं होतं सगळ्यांनी, तर फ्रॉकची सुरुवातीची किंमत आहे 750 आणि हे आहे 1250, 1000पासून सुरुवात. त्यावेळेस पण तिने मापं द्यायला विसरली होती, अंदाजे कसं माप हे करायचं. मग मी शिवून काय वेगळं पण आहे, हा पदरातून जॅकेट बनवलेला आहे. हा जो राहतो लास्टला शेवटला पदर त्याच्याच बनवून देते. तुम्हाला ह्या ड्रेसची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. आणि त्यानंतर सुंदर असे पैठणीचे ड्रेसेस तुम्ही छोट्यांसाठी तर हमखास बनवून घ्या. जॅकेट धोती तर अप्रतिम. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपली दिवाळी झाली आणि दिवाळीसाठी खास ऑर्डर आहे पैठणी, एक पैठणी म्हणून मी व्हिडिओ पण टाकला होता. सगळ्यात जास्त ऑर्डर आहे पैठणी ड्रेसेसला, त्यानंतर पैठणी ब्लाऊजला, चिकनकारी व्हाईट ब्लाऊजला, कलमकारीला, नऊवारी पण आहे. जसे नऊवारी दरवर्षी असतात ते असतात, पण सगळ्यांना वेगळं बघायचं. आणि ब्लाऊजच्या भरपूर व्हरायटी मी दाखवायला लागले, कारण मध्ये खूप जणांचं असं होतं की ब्लाऊजची व्हरायटी दाखवा कमीत कमी, तर ब्लाऊजचे सगळे व्हरायटी दाखवायला लागले. तर लक्ष देऊन पहा की कसे शिवलेत, काय शिवलेत, काय हे आहे किंवा कुठलं मटेरियल असतं, कसं वापरलं आहे, कशाला किती वेळ लागतं हे डिटेल मी सांगायला लागले, ते लक्ष देऊन ऐका. तर जे शिवतात त्यांच्यासाठी ते खूप फायद्याचं आहे, किंवा जे शिवून पण घेतात, डिझायनिंग करतात त्यांनाही ते लक्षात येते. तर चालेल, चला आपण पैठणी ड्रेसवरती येऊया. तर हे आहे मस्तपैकी दोन दोन ड्रेसेस तुम्हाला दिसतात आणि ड्रेसमध्ये काहीतरी थोडंसं वेगळं तुम्हाला बघायला भेटेल.
हा आहे पैठणीचा फ्रॉक. हा कमीत कमी हा 3 वर्षाच्या मुलीला येईल इतक्या हा मापाचा आहे. जेव्हा मी स्टेटसवर ठेवले होते तेव्हा रेट विचारलं होतं सगळ्यांनी, तर फ्रॉकची सुरुवातीची किंमत आहे 750 आणि हे आहे 1250, 1000पासून सुरुवात आहे ह्याची. तर ह्या फ्रॉकची किंमत तुम्हाला का जास्त वाटते का किंवा कमी, हे जे तुम्ही बघताय ना, हे तुम्ही पाहू शकता. ह्या बुट्ट्या, ही जी साडी, ही साडी जी वापरलेली ती साडी आहे. हा जो मेन फॅब्रिक आहे तो आहे 4 ते 5, 4000 का 5000च्या ती साडी, तो फॅब्रिक कमी लागतो. पण मेन हा जो बेल्टसाठी हा मधला जो फॅब्रिक आहे हा सुद्धा मी साडीचा घेतलेला आहे प्लेन, आणि त्याचे काठ होते कांजीवरम, ते काढून आम्ही हे वापरले वन साइडेड असलेले. ही साडीसुद्धा 2500च्या पुढची, 2500 का 3000ची साडी, तर क्वालिटी पाहू शकता. सिल्क सेमी सिल्कमधला हा कपडा आहे, तो प्युअर सिल्क असेल तर त्याचे रेट वाढते. सिंपल राऊंड गळा, पफ स्लीव आणि मागे असे बटन आणि ह्याला बेल्ट, अशी ही डिझाईन सांगितलेली आहे. हे सांगितले दीपानी विरारवरून, ते तिचे भाचे आहेत, म्हणजे एक भाची आहे आणि एक भाचा आहे, दोन्ही हे मॅचिंग असे तिने ड्रेसेस सांगितले. हे ड्रेसेस तिने सांगितले होते गणपतीच्या वेळेस, तिने त्यावेळेस, एक मिनिट, बाहेरचा उजेड खूप येत होतो त्यामुळे मला दरवाजा बंद करावा लागला, कारण ह्याच्यावरती ते फोकस जास्त येत होतं ह्याच्यावरती. तर तिने सांगितले होते गणपती वेळेस, पण तिने मापं द्यायला विसरली होती, अंदाजे कसं मापं हे करायचं. मग मी शिवून बसे ठेवले होते, तिला म्हणले तू हे सांग, आणि तिला पफ स्लीवच हवे होते, तर त्या पद्धतीने मी हे शिवले. दीपाची नेहमी ऑर्डर असते, कलमकारी ब्लाऊज घेतले तिने माझ्याकडून, परत वन पीस घेतले ब्लॅक कलरचा मुलीसाठी, जो धनश्रीचा आहे अनारकली, आणि रेड तिच्यासाठी आहे, तोही ह्याच्यासोबतच देणार आहे. तर असा मस्तपैकी फ्रॉक झाला, ह्याला बेल्ट आहे आणि आतमध्ये प्युअर असा कॉटनचा ह्याला कपडा वापरलेला आहे, कारण मुलांना ते हे अंगाला कुठं खाज नाही आली पाहिजे, कुठं हे नाही पाहिजे, पण खूप सुंदर दिसतो. त्याने पिंक कलर सांगितलेलं, ह्याच्यात ग्रीन, मरून, येल्लो कुठलेही तुम्ही कलर वापरू शकता. तर खूप छान असा ह्याचा गेटअप येतो, पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं. त्यानंतर दुसरं दाखवते ते म्हणजे धोती. धोती बघा तुम्ही, धोती आणि जॅकेट. हां, ह्याचे रेट विचारले होते, ह्याच्यावर स्टेटसवर ठेवले होते तेव्हा बऱ्याच जण जे माझे क्लायंट आहेत त्यांना मी त्यावेळेस सांगितलेले सुरुवातीचं ते रेट आहे, साईजनुसार ते रेट बदलतं. तर हे आहे. आणि ह्याच्या वेगळं पण आहे, हा पदरातून जॅकेट बनवलेला आहे. हा जो राहतो लास्टला शेवटला पदर, त्याच्यात मी जॅकेट करते, म्हणजे त्याचाही किंवा बॉडीला वापरलेला असतो. खूप जणांना हे पॅटर्न जास्त आवडतं नॉर्मली ह्या पॅटर्नपेक्षा.
पण हे कमीत कमी एक जॅकेट आणि एक फ्रॉक असेच बसतात, बाकी त्याच्यात काहीच बसत नाही. आता जो बसवलाय तो फ्रॉक आणि हे जॅकेट. आणि असं सेम मिळेल का असं विचारलं होतं, मागे एकदा बनवलं होतं, कारण एका साडीमध्ये सगळे ड्रेस झाल्यावर एक तो बसतो, तर ते बोलले नाही तसं नाही, तो तेवढाच पदर येतो. तर खूप जणांना तसं वाटतं. तुम्ही बुकिंग करून ठेवलं आणि जेव्हा ते अवेलेबल असेल त्यानुसार आम्ही बनवतो. कॉलर आहे मॅचिंग, असे पिंक ह्याचे बटन आहेत आणि मागून तुम्ही बघितलं तर हे बरोबर ही डिझाईन इथे आले, खूप सुंदर दिसतोय ना. कपड्याचा जो डिझाईन आहे, हा जो डिझाईन आहे, हा ब्रॉकेट बघा, हां, तर क्वालिटी खूप सुंदर आहे. आणि हे धोतीला पण सिल्कचंच वापरलं आहे आणि ह्याला असे काट वापरले. खूप सुंदर असे दोन्ही ड्रेसेस झाले. दोन्ही ड्रेसेस घेऊन हातात घेऊन मी तुम्हाला दाखवते, हे तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतात एकतर. आणि हे ड्रेसेस आपण कार्यक्रमाला ह्याला तो वापरला खूप लुक छान येतं. आणि आत्ता सध्या ह्याची खूप फॅशन आहे. <coughs> तुम्ही मला सांगताना थोडीशी एखादी साईज तुम्ही मोठी सांगायची, म्हणजे हे कसं असतं, कधीतरी घालणार, 6 महिन्यांनी, वर्षातून कमीत कमी एक 10-12 वेळेस किंवा 15 वेळेस तरी ते ड्रेस घालण्यात यायला पाहिजे, पण नाही घालण्यात येत असं मला वाटतं. आणि तुम्ही वापरल्यानंतर नंतर कोणी असेल, तुम्ही तुमच्या म्हणजे घरी लहान कोणी त्यांनाही वापरण्यात येतं. तर तुम्ही एकमेकांचे, आम्ही तर एकमेकांचे ड्रेसेस घालायचो लहानपणी, आत्ताही आम्ही घालतो, तर तुम्ही तेही करू शकता. कारण हे ड्रेसेस <coughs> सॉरी खूप सुंदर दिसतात, लुक तर खूप छान येते. तर हे बघा पाहिल्यानंतर, आणि कुठलाही कलर ह्याच्यात उठून दिसतो. डार्क ग्रीन, बॉटल ग्रीन तुम्ही पाहिलेला आहे, मरून पाहिलेला आहे, रेड पाहिलेला आहे, ग्रीन नाही पाहिला, ऑरेंज पाहिलेला आहे तुम्ही. तर एवढे सगळे ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन मी करून ड्रेस बनवून देते. तुम्हाला ह्या ड्रेसची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे आणि त्यानंतर साईज सांगायचे, त्याच्यानुसार किमतीत, साईजनुसार किमतीत एकदमच असं खूप जास्त फरक नाही, 50-50 रुपयाचा फरक पडतो. काय झालं, हे दोघं कसे बोलत असतील आयडिया करते. हे बघ दादा, मला किती छान आत्यानी फ्रॉक मागवलाय. हा ग खूप सुंदर दिसतोय, कुठून मागवला? त्यांची ना मैत्रीण आहे, ते नेहमी मागवतात. कुठं राहतात ते तुला माहिती आहे का? माहिती आहे तुला? हां माहिती आहे मला. हां बोईसरला राहतात. त्यांचं एक चॅनल पण आहे Stitching With Surekha म्हणून. त्यांच्याकडून आत्याने मला सांगितले की हे दोन्ही फ्रॉक, मी तुझ्यासाठी एक फ्रॉक आणि दादासाठी जॅकेट आणि धोती असं मागवणार आहे. कसं वाटलं तुझा ड्रेस, कसा वाटला ते सांग. खूप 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 आवडला, कारण आत्याला जेव्हा फोटो पाठवला ना, आत्या बोलते कधी ड्रेसेस माझ्या हातात येतात आणि मी कधी ते बघते आणि कधी छोट्यांना मी म्हणजे घालून त्यांचे फोटो काढून तुम्हाला पाठवते. इतकी खुश होती ती, इतकी खुश होती. बोलते जेवढं लेट झालं बरं झालं, कारण गणपतीमध्ये मेन फॅब्रिकचा येत होता हा आणि हे येत ना. बोलते नाही खूप छान झाले ताई, आत्ता तुम्ही जे पाठवताय ते खूप छान वाटतंय मला की दिवाळीमध्ये आणि खास वेगळ्या पॅटर्नमध्ये आणि तेही खूप सुंदर असे तुम्ही बनवलेत.
तर दीपा खूप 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 धन्यवाद, कारण ऑलरेडी तू बरेचसे ऑर्डर देते आणि ते हेही तू ऑर्डर दिले. गणपतीच्या वेळेस तू सांगितलं पण नंतर तुझ्याकडून का माप नव्हतं आलं, त्यामुळे ते राहून गेलं होतं. मस्तपैकी फोटो काढ आणि मला पाठव. खूप सुंदर ड्रेसेस आहेत आणि ह्याला अप्रतिम असा रिप्लाय, खूप छान रिप्लाय, खूप छान रिप्लाय. त्या रिप्लायबद्दल खरंच धन्यवाद. बऱ्याच जणांना मला वेट करावं लागतं, कोणाकोणाला मी भाऊबीजेला पण ड्रेसेस देते असं सांगितलं, कारण का कामाचा लोड आणि लेट दिल्यामुळे आणि कुरिअरचा पण प्रॉब्लेम आहे. जवळ ज्यांचे त्यांचे मी let देते, ज्यांचे लांब आहेत त्यांचे मी ऑलरेडी सगळ्यांचे शिवून कुरिअर केले. तर चालेल, हे आता ड्रेसेस मला पॅक करून द्यायचे तिला. आणि तिचा वन पीस पण दाखवते मी तुम्हाला कुठला दिलाय तिने. हा तिचा वन पीस आहे, अशा पद्धतीचा वन पीस आहे आणि हे मागून असा हा गळा आहे. तर सुंदर असा ह्याचा गेटअप येतो, जे धनश्रीचा आहे तसं. तर दोन्ही भाच्यांसोबत मस्तपैकी, आमचा अलाराम वाजतो टाईम झाला तर, दोन्ही भाच्यांसोबत मस्तपैकी तू दिवाळी साजरी कर आणि मला फोटो पाठव दिवाळीच्या. तुला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. खूप छान आहे स्वभावाने. बऱ्याचदा मी इथून मुंबईला किंवा गावी जाताना विरारच्या लोकलला मी सांगते, त्या ठिकाणी बरोबर येते आणि ते 3-4 सेकंद किंवा थांबते तेवढ्यात मी तिचं पार्सल देते. असं खूपदा केलेलं आहे मी तिला, पण कधी विना तक्रार ती तिथं स्टेशनला येऊन घेते. कधी म्हणत नाही की ताई तुम्ही तिथं का देता किंवा कुरिअरने का पाठवत नाही, कारण वेळेवर अगर हे झालं, कधी कधी कपडा नसतो, कधी मला कामाचं जास्त लोड असलं तर ते माझ्याकडून होत नाही. एवढं सगळं समजून घेतात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेच सांगा. आणि मेन फॅब्रिक जे आहे ह्याचं मी थोडंफार दाखवते. जॅकेट, फ्रॉक आणि हे मी दिले कारण पार्सल करायचं होतं. हा जो आहे हा ब्लाऊजचा येतो, हा मेन फॅब्रिक आहे साडीचा. तर ह्याच्यामध्ये तुम्ही क्वालिटी पाहू शकता, हे पहा थिकमध्ये आहे आणि खूप छान असा आहे. ह्याचेही ब्रॉकेटवालेही अशाही साड्या मागून पैठणीचे एक हे फ्रॉक आणि वन पीस बनवलेले आहेत. आणि हा पिंकमध्ये आहे, त्याचा शेडिंग थोडंसं चेंज होतं आहे. हा जो मेन वापरतो तो हा पैठणीचा कपडा आहे. साडीचा एक हे असं येतं, त्यामुळे अस्तर लावणं गरजेचंच असतं. खूप जण बोलतात की हे अस्तर एकदम चांगलं, हे कपडा इतका जाड असताना अस्तर का वापरता. तर हा पहा, असा कॉम्बिनेशन पण खूप छान दिसतो. हे बघा, हा मी शिवलेला आहे, पण माझ्याकडे मला वाटतं फोटो नाही काढला, कारण गणपतीच्या वेळेस खूप घाईत ऑर्डर दिली होती. त्यानंतर हा सिल्क आहे, सिल्क प्युअर सिल्क आहे. हे थोडंसं महाग बसतं, हे त्यांनी दिलं होतं, तर त्यानुसार मी बनवून दिलं होतं. पिंक शेडच आहे. त्यांनी पूर्ण ते कपडा पाठवला होता, कुठून पाठवला होता त्यांनी, मद्रासवरून पाठवला होता. फक्त मी शिलाई आणि हे जे बॉर्डर आहे ते तेवढे वापरले होते. आणि आत्ता जे पाहिलं ते हा कपडा आहे, तुमच्या लक्षात येत असेल तर अशा पद्धतीने हे कॉम्बिनेशन आहे. त्याच्यानंतर हा रेड पण मी शिवलेला आहे, हा असा कपड्यामध्ये. तर हे पहा तुम्ही, हे असे मी तुकडे तुकडे घेऊन दाखवते, कारण ड्रेसेस तुम्ही पाहिलेत, पण प्रत्यक्षात असं पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येते की हां हे असं चेंजेस किंचित, हा वेगळा आहे पूर्ण सेट आणि हा वेगळा आहे. कॅमेरामध्ये थोडासा सेम दिसत असेल तर हे बघा, ह्या बाजूने. तर हे असे कॉम्बिनेशनमध्ये खूप सुंदर असे पैठणीचे ड्रेसेस तुम्ही छोट्यांसाठी तर हमखास बनवून घ्या. जॅकेट धोती तर अप्रतिम दिसतं, फ्रॉक पण खूप छान दिसतो आणि पैठणीच्या ब्लाऊजला पण खूप छान रिप्लाय. हा मेन फॅब्रिक वापरून पैठणीचा जो हात आणि मागचं डिझाईन आहे ना ते करते. पैठणीचे पण मला विचारले होते की पूर्ण ब्लाऊज, तर पूर्ण पैठणीचाही ब्लाऊज तुम्हाला रेडी भेटेल. त्याच्या किमती थोड्याशा वेगळ्या आहेत. आणि जो मी शिवला आहे, जो व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड हे तुम्ही पाहिलं आहे, त्याचं 1000 रुपये आहे. त्याला खूप छान रिप्लाय आला, त्याबद्दल धन्यवाद. पैठणी ड्रेसेसला इतका छान तुम्ही रिप्लाय दिला आहे. फ्रॉक राहू दे किंवा जॅकेट धोती राहू दे किंवा ब्लाऊज राहू दे किंवा वन पीस राहू दे, कोणी कोणी तर फक्त टॉप शिवून घेतलं आहे. तर तुम्ही इतक्या विश्वासाने मला ऑर्डर देता त्याबद्दल धन्यवाद. थोड्याशा ऑर्डरसाठी मागे पुढे झालं तेही समजून घेता, तर त्याच्यामुळे मला वाटतं हे मी काम करते. शेवटी कसं असतं, घाईमध्ये शिवलं आणि काय चुकलं तर ते पैसे वाया जातात. शक्यतो ज्या डेटला सांगितले त्या डेटला मी देण्याचा प्रयत्न करते. कधीही असं मागे पुढे करण्याची माझी इच्छा नसते, पण काही कारणास्तव झालं तरी कुणाचाही रिप्लाय असा चुकीचा येत नाही. हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्हाला नाराज करून मी काही काम करू शकत नाही. कारण ज्यांच्याकडून जे काम मिळतं, जे उत्पन्न आहे, बोलतात ना, ज्यांच्याकडून काम मिळतंय त्यांचं नेहमी आपण कृतज्ञ राहिलं पाहिजे आणि त्यांच्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. आधीपासूनच जे काही माझे ड्रेसेस आहेत, जेव्हा यूट्यूब नव्हतं तेव्हासुद्धा खूप जण सगळे असे ऑर्डर द्यायचे आणि आत्ताही ते आत्ता खूप जास्त आहे आधीपेक्षा असं खूपदा वाटतं. पण पाहायला गेलं तर आधी जितकं काम होतं त्यापेक्षा काम कमी आहे. कारण त्यावेळेस मी शाळेचे अख्खेचे अख्खे लॉट घ्यायचे आणि एकेका डान्सेसमध्ये मुलं 50, 60, 100 असे राहायचे. पण ते कोविडच्यामध्ये जे गॅप आला आहे तो अजून कवर होत नाही. आता थोडे थोडे येतात, पण 10-12 मुलं असं 1-2 सेट तुम्हाला दाखवलं असेल. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद असंच राहू दे आणि सगळ्यांची दिवाळी खूप छान, धमाकेदार आणि मस्तपैकी फराळचा स्वाद घेत, स्वतःकडे लक्ष देत, आपल्या तब्येतीकडे असे तुम्ही दिवाळी साजरी करा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये असे छान एक व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.